पोलीस स्टेशन रामनगरच्या हद्दीमधील आकाश वासुदेव गिदवानी, राहणार सिंधी कॉलनी, दुर्गा माता मंदिर, चंद्रपूर यांचं किराणा दुकान आहे. त्या किराणा दुकानातून दिनांक 8/1/2025च्या सकाळी काउंटरमधून 15,000 रुपये आणि सिगारेटचे पॉकेट असा एकूण जवळपास 1.25 लाखाचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची त्यांनी पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिली. सदर रिपोर्टचा तपास हा पोलीस स्टेशन रामनगरचे DB पथकाचे प्रमुख API Navratre आणि त्यांच्या पथक यांनी आरोपीचा शोध घेतला. सोलापूर इथून त्यांना आरोपीचा छडा लागताच त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या अटकेत असताना त्यांना हैदराबाद इथून त्यांच्याकडून तो संपूर्ण मुद्देमाल त्यांनी जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी हे माणिकचंद कुमावत, गुंडाराम कुमावत, दोन्ही राहणार तेलंगणा, गणपत कुमावत राजस्थान असे आरोपी असून सदर आरोपितांकडून ज्यांनी कुठेही कुणीही किराणादार यांनी सिगारेटचे पॉकेट घेतले असतील तर अशा पद्धतीच्या व्यक्तींकडून तुम्ही घेत जाऊ नका, असं पोलीस स्टेशन रामनगरतर्फे आम्ही सर्वांना आवाहन करतो.